दारूच्या नशेत पत्नीला ठार केल्याची घटना अकोला जिल्ह्यातील ग्राम निंबा येथे 28 मार्चच्या मध्यरात्री घडली आहे. या प्रकरणी मृतक महिलेच्या मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून उरळ पोलिसांनी आरोपी पती तानाजी शालिग्राम तायडे 54 वर्ष यास काही तासातच अटक केली आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार आरोपीला दारूचे व्यसन असल्याने त्यांचे पत्नीसोबत नेहमी वाद व्हायचे. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून त्यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झाल्याने ते एकमेकांपासून दूर राहायचे. परंतु घरी लग्न असल्यामुळे हा सर्व परिवार एकत्र आला होता. या दरम्यान दिनांक 28 मार्च रोजी पती पत्नीमध्ये कडाक्याचे भांडण झाले. आरोपी पती याने राग मनात ठेवून पत्नी झोपी गेल्यानंतर मध्यरात्रीच्या दरम्यान दारूच्या नशेत पत्नीच्या डोक्यात दगडाने वार करून तिला ठार केले. या प्रकरणी आरोपी तानाजी तायडे विरुद्ध भारतीय दंड विधानाचे कलम 302 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. यापुढील तपास उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता लुकमान शाह, निंबा.